नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. कसे आहात? बरे आहात ना? चला तर मग वारीमध्ये जाऊया. तर मंडळी, मी प्रसाद कोळंबकर आपल्याला घेऊन आलो आहे दिंडीमध्ये विठ्ठलाच्या. सह्याद्री शाळेतली ही विद्यार्थी मित्र, आपले छोटे छोटे वारकरी आलेले आहेत, बघू शकता. सह्याद्री विद्यामंदिर भांडुप हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या इकडच्या 7 सोसायटी आहेत, त्यामधल्या एक सोसायटीमध्ये हे वृक्षारोपण करतात आणि झाडे लावा झाडे जगवा हा मेसेज हे वारकरी मित्र, आपले छोटे मुलं संदेश देत असतात. छोटे छोटे वारकरी. या शाळकरी मुलांनी गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी सीताफळाचं झाड दिलेलं, ते आज बघा एवढं मोठं झालं आहे. आज ते पारिजातचं झाड घेऊन आले आहेत आमच्या सोसायटीमध्ये. बघा, तुम्ही बघू शकता, हे पारिजातचं झाड आणलं आहे. हे शाळेचे टीचर मॅडम वृक्षारोपण करतायत.
अध्यक्ष महाराज.
झाडे लावा झाडे जगवा. झाड लावलेलं आहे पारिजातचं. छोटे वारकरी बघा मित्रांनो, छोटे वारकरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आले. ज्ञानबा तुकाराम. आता विठ्ठल पूजन झालेलं आहे. विठ्ठल रखुमाई छोटे पूर्ण सजून आलेले आहेत. जय हरी. हे आमचे सोसायटीतील रहिवासी. विठ्ठल पूजन केलं. उद्या आहे आषाढी एकादशी. आरती चालू आहे मित्रांनो. सह्याद्री विद्यामंदिर.
जय हरी माऊली. छोटी माऊली बघा, विठ्ठल रखुमाई डोक्यावर घेऊन इथे बघा झेंडे फडकवतायत. पाणी अडवा पाणी जिरवा असा मेसेज दिला आहे बघा त्यांनी. तर आमच्या सोसायटीतर्फे त्यांना खाऊ दिला जातो, चॉकलेट्स. आमची आई आहे, हे सर आहेत सह्याद्री शाळेचे, या देखील टीचर आहेत. चॉकलेट वाटप करताय. शेवाळे काकी आहेत आमच्या सोसायटीमधल्या. बघा झालं पूर्ण. तर माऊली दिंडी जात आहे आमच्या सोसायटीमध्ये. तुळशीचे रोपं घेऊन फिरतात. छोटी माऊली, छोटे विठ्ठल रखुमाई चालले. ए बाय बाय, टाटा टाटा, जय हरी जय हरी. रखुमाई चालली आहे, पालखी जाते विठ्ठलाची. चला माऊली चालली आहे पालखी.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग बाय बाय, जय हरी. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.